नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय मजदूर संघ संलग्न असलेल्या महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी संघाच्या वतीने वर्षभर अनेक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. शासकीय कर्मचारी संघाच्या वतीने राज्यातील आपदग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री सहायता कक्ष नाशिक येथे अखिल भारतीय पेन्शन संघाच्या नाशिक शाखेतर्फे मदतीचा धनादेश नुकताच देण्यात आला. अखिल भारतीय पेन्शन संघाच्या नाशिक शाखेतर्फे विविध आस्थापन येथील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी एकत्रित निधी संकलित केला आणि या संदर्भातील मदतीचा धनादेश जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुपूर्द करण्यात आला. मुख्यमंत्री सहायता कक्षातील डॉक्टर चैतन्य बैरागी, व्ही डी पाटील, अमित डेरे, प्रकाश भोये यांनी धनादेश स्वीकारला. यावेळी सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे राज्य सदस्य विजय परदेशी, प्रकाश पगार, प्रफुल्लचंद्र कुमावत, विजय वाघ यावेळी उपस्थित होते. यावेळी संघटनेतर्फे राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांसंदर्भात विजय परदेशी यांनी माहिती दिली. SCN NEWSसाठी प्रतिनिधी प्रदा पगार, नाशिक. धन्यवाद.
सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिदृष्टी अतिवृष्टीमुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना बरंच मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आहे आणि त्या माध्यमातून एक फुल न फुलाची पाकळी म्हणून आपण सर्व राज्य शासकीय कर्मचारी आणि खाजगीमध्ये काही आमचे मित्रमंडळी असे एकूण गोळाबेरीज पाचशे हजार रुपयेप्रमाणे निधी संकलन केलेलं आहे आणि या निधी संकलनातून सत्तावीस हजार पाचशे रुपयाची रक्कम आज दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांचे कार्यालयाकडे माननीय मुख्यमंत्री सहायता निधी या सत्राखाली रक्कम जमा करत आहोत धनादेशाने. संघटनेचं नाव आमचे भारतीय राज्य पेन्शन महासंघ आहे, महाराष्ट्र राज्य पेन्शनर महासंघ, महाराष्ट्र राज भारतीय मजदूर संघ, जिल्हा नाशिक आणि ओके, धन्यवाद.